हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी हे निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत, पण या निवडणुकीत त्यांचा पराभव अटळ आहे. शेट्टी यांचा पराभव म्हणजे चळवळीचा पराभव असेल, अशी जळजळीत प्रतिक्रिया रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी दिली. तर आमदार प्रकाश आवाडे यांनी लोकसभा निवडणूक रिंगणात न उतरण्याचा घेतलेला निर्णय म्हणजे त्यांची राजकीय परिपक्वता आहे, असं खोत म्हणाले. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी रयत क्रांती संघटनेचे नेते आणि माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आज Kolhapur मध्ये आले होते. त्याचवेळी राजू शेट्टीसुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बैलगाडीतून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आले. कधीकाळी राजू शेट्टी यांच्यासोबत असलेल्या सदाभाऊ खोत यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी राजू शेट्टी यांचं राजकारण हे संधीसाधूपणाचं असल्याचं सांगितलं. या निवडणुकीत त्यांचा पराभव होईल आणि त्यातून शेतकरी चळवळीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल, असं ते म्हणाले.
काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या, इळा, कोयता, नांगर, मळकाटलेले कपडे आठवतात. परंतु मी एवढंच सांगेन, अशा नेत्यांचा पराभव यावेळीसुद्धा मोठ्या फरकानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता करणार आहे आणि त्यांच्या पराभवामध्येच चळवळीचं भविष्य दडलेलं आहे.
दुसरीकडे आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नसल्याचा घेतलेला निर्णय म्हणजे त्यांची राजकीय परिपक्वता आहे, असंही सदाभाऊ खोत यांनी सांगितलं.
आणि मला वाटतं की बंड असं म्हणता येणार नाही, कारण त्यांना त्यांचं स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र आघाडी आहे आणि उमेदवारी मागणं हे काही गैर आहे असं मला वाटत नाही. परंतु आम्ही सगळे महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळं महायुतीबरोबर राहण्याचा निर्णय अण्णांनी घेतला. त्यांचं मी खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो. त्यांच्या आणि माझ्याही 2-3 वेळा चर्चा झालेल्या होत्या, शेमबरोबर झालेल्या होत्या, डीशमबरोबर झालेल्या होत्या.
Kolhapur हातकणंगलेसह संपूर्ण राज्यात महायुतीचे उमेदवार स्पष्ट बहुमतानं विजयी होतील आणि 45 प्लसचं टार्गेट पूर्ण होईल, असा दावा सदाभाऊ खोत यांनी केलाय.